राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची देखील बातमी आलेली आहे. आता जर पाहायला गेलं तर सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. राज्य सरकारचा निर्णय झालेला असून तीन ते चार योजनांचे पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा अनुदान व कर्जमाफी या संदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. कापूस व सोयाबीन पिकांचे पाच हजार रुपये मिळाले का? ऑनलाईन चेक करा तुमच्या मोबाईलवर. प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना मिळणार मदत. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये कपाशी आणि सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांची अर्थसहाय्य देण्यात येत आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत मिळण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदानाचा लाभ घेण्यासाठी केवायसी करण्याचे सहकार विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी म्हणावी लागेल. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पन्नास हजार रुपयांचे अनुदान हे जमा होण्यास सुरुवात झालेले आहे. त्यासाठी पात्र शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे सहकार विभागाचे आवाहन करण्यात आलेले आहे, जेणेकरून पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पन्नास हजार रुपयांची रक्कम जमा होईल. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी, खरीप रब्बी पीक विमा वाटपाचे निर्देश. चंद्रपूर जिल्ह्याला एकशे सत्तावीस कोटी तर बुलढाणा जिल्ह्यासाठी एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर. आता जर पाहायला गेलं तर पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. खरीप रब्बी पीक विमा वाटपाचे निर्देश देण्यात आलेले असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यासाठी एकशे सत्तावीस कोटी तर बुलढाणा जिल्ह्यासाठी एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला असून या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी, कांद्याने शेतकरी यंदा मालामाल, दर पाच हजार रुपयांवर जाणार, बाजार समित्यांमध्ये आवक निम्म्यावर. सध्या जर पाहायला गेलं तर बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर चार हजार रुपये प्रति क्विंटलवर पोहोचलेले आहेत. समित्यांमध्ये कांद्याची आवक ही सरासरीपेक्षा निम्म्याने घटलेली आहे, त्यामुळे पुढील काळात ही दर चांगले राहतील अशी शक्यता आहे. तसेच दर पाच हजार रुपयापर्यंत जाण्याची देखील शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे.
कर्जमाफी कसं देत नाही पाहतो, शेतकऱ्यांसाठी आता मनोज जरांगे मैदानात. आता जर पाहायला गेलं तर कर्जमाफी कसं देत नाही पाहतोच असं वक्तव्य मनोज जरांगे यांनी केलं आहे. तसेच मनोज जरांगे पाटील आता शेतकऱ्यांसाठी मैदानात येणार असून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मनोज जरांगे हे आंदोलन करणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचे आठशे त्रेपन्न कोटी रुपये, कृषी मंत्र्यांची घोषणा. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विम्यापोटी आठशे त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असल्याची घोषणा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केली आहे. त्यानुसार आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे हे जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. गतवर्षीचा पीक विमा रखडला, राज्य सरकारकडून एक हजार आठशे सत्याहत्तर कोटी रुपयांचे देणे शेतकरी लाभापासून वंचित. आता जर पाहायला गेलं तर पीक विम्या संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आर्थिक अडचणीमध्ये सापडलेल्या राज्य सरकारने पंतप्रधान खरीप विमा योजनेतील ओरिएंटल इन्शुरन्स या कंपनीचे अद्याप एक हजार आठशे सत्याहत्तर कोटी रुपये न दिल्याने सहा जिल्ह्यांमधील अनेक शेतकऱ्यांना पीक विम्याच्या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. तसेच एकतीस ऑगस्ट पूर्वी या सर्व जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल अशी विमा कंपनीकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता वंचित शेतकऱ्यांना लवकरच पीक विम्याचा लाभ मिळू शकतो. अतिवृष्टी अनुदानाचे कोट्यावधी अडकले यादी आणि केवायसी मध्ये दोन वर्षाचा मदत निधी पडूनच लाखांवर शेतकरी वंचित. आता जर पाहायला गेलं तर दोन हजार तेवीस नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याने राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केली, मात्र ते शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनही जमा झाली नाही. यादी अपलोड न केल्याने अथवा ई केवायसी न केल्यामुळे कोट्यवधींच्या लाभापासून शेतकरी वंचित आहेत. त्यासाठी पात्र शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे, जेणेकरून अनुदानाचा लाभ मिळेल. बाजारामध्ये सोयाबीनचे भाव वाढेना, शेतकरी हतबल, यंदाही सोयाबीनचाच पेरा, दर केवळ चार हजार रुपयांच्या घरात. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारने यंदा हमीभावामध्ये वाढ केली आहे. यापूर्वी सोयाबीनला चार हजार सहाशे रुपयांचा हमीभाव होता, त्यामध्ये दोनशे ब्याण्णव रुपयांची वाढ करण्यात आली असल्याने यंदा चार हजार आठशे ब्याण्णव रुपयांचा हमीभाव जाहीर झालेला आहे. असे असतानाही बाजारामध्ये सध्या सोयाबीनला केवळ चार हजार रुपयांचाच भाव मिळत आहे, त्यामुळे शेतकरी हतबल झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. राज्यावर अस्मानी संकट, वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता, I am डीने दिला इशारा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होत आहे. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने नागरिकांची त्रेधा उडालेली आहे. दरम्यान उद्या देखील राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. उद्या कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
अतिवृष्टीची मदत मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे आवश्यक. सध्या जर पाहायला गेलं तर गत दोन वर्षातील विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीची मदत मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी करून घेणे अनिवार्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ खात्याची ई के वाय सी करून घेण्याचे सध्या आवाहन करण्यात आले आहे. जे पात्र शेतकरी ई के वाय सी करणार आहेत अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कमही जमा होणार आहे. तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील बातमी, चारशे सत्तावीस कोटींचा पीक विमा मंजूर. आता जर पाहायला गेला तर परभणी, धाराशिव आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी म्हणावी लागेल. या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चारशे सत्तावीस कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार आता या तीन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास देखील सुरुवात होणार आहे. त्यामुळे या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता आर्थिक दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची अपडेट आपण पाहणार आहोत. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. पीक विमा पंचवीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसानीची भरपाई द्या, जिल्हाधिकारी अजित कुंभार यांचे निर्देश. आता जर पाहायला गेलं तर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. पीक विमा योजनेतील प्रत्येक पात्र शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई त्वरित मिळावी हाच पीक विमा योजनेचा हेतू असून पीक विमा प्रकरणांमध्ये ज्या ठिकाणी पंचवीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झाले आहे अशा ठिकाणी सरासरीनुसार नुकसान भरपाई देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सोयाबीन उत्पादकांना अत्यल्प दराचा फटका. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनला चांगले दर मिळतील अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, मात्र यावर्षी दरामध्ये वाढ न झाल्यामुळे अखेर मिळेल त्या दरामध्ये सोयाबीनची विक्री शेतकऱ्यांना करावी लागत आहे. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक वाढत आहे, परंतु सध्या स्थितीमध्ये समाधानकारक दर नसतानाही शेतकऱ्यांना घरात साठवून ठेवलेला शेतमाल विक्रीस आणावा लागत आहे. दर वाढतील या आशेवर असलेल्या शेतकऱ्यांचा हिरमोड झाला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पीक विमा न दिल्यास कायद्याने गुन्हा, सर्व पात्र शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे त्वरित देण्याबाबतची कारवाई करण्याचे आदेश. आता जर पाहायला गेलं तर विमा रक्कम रोखणे हे कायद्याने गुन्हा आहे, त्यामुळे सर्व पात्र शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे त्वरित देण्याबाबतची कारवाई करावी असे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती म्हणजेच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होऊ शकते. ई पीक पाहणीची अट रद्दचा आदेश अद्यापही नाही, शेतकरी संभ्रमात तर अधिकारी चिंतेत, अनुदान वाटप रखडले. आता जर पाहायला गेलं तर सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना अनुदान देण्यासाठी ई पीक पाहणीची अट काढून टाकण्यात आली असल्याचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. पण अजूनही शासन निर्णय आला नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नाही, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची माहिती. आता जर पाहायला गेलं तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नाही अशी माहिती पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. त्याचबरोबर ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले असल्याची देखील माहिती देण्यात आलेली आहे.
दररोज ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.